जर आपल्याला हेल्दी लाईफ जगायची असेल तर तुम्हाला vedbhoomi सारख्या ठिकाणी यावंच लागेल आणि राहावंच लागेल, तरच तुम्ही पुढचे 4 दिवस येणारे आहेत आपल्या लाईफमध्ये ते मस्तपैकी बी हॅपी मध्ये जगू शकता.
आपल्या माणगाव तालुक्यात उधळेकोंड या गावात एक असा प्रकल्प सुरू झालाय जिथे पक्ष्यांच्या किलबिलाटाने दिवसाची सुरुवात होते. शहराचा गोंगाट बाजूला ठेवून निसर्गाची भव्य शांतता अनुभवता येते, जिथे प्रत्येक घास हा घरगुती प्रेमाचा आणि चवीचा अनुभव देतो. मी आज तुम्हाला घेऊन चाललोय एका अशा गुप्त ठिकाणी जिथे निसर्ग आणि शांतता तुम्हाला पूर्णपणे नवसंजीवन देईल, जिथे तुम्ही पूर्णपणे स्वतःला निसर्गाच्या सान्निध्यात विसरून जाऊ शकता. इथे तुम्हाला मनशांती मिळेल आणि तुम्ही पूर्णपणे रिफ्रेश व्हाल. नमस्कार मित्रांनो, मी Sahil ingavale स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Yatrigan. माणगावमधील उधळेकोंड गावातील अशा एका निसर्गरम्य ठिकाणी तुम्हाला घेऊन जात आहे, ती की vedbhoomi हे ठिकाण आहे इथे. आणि आपण आता निजामपुरातून हे ठिकाण जवळपास 3 ते 4 किलोमीटरवर आहे. आपण निजामपुरात आल्यानंतर रायगड किल्ल्याकडे जायला जो राईड घेतो, म्हणजे पाचाड रोडकडे जातो, त्या मार्गे आपल्याला या ठिकाणाला जाता येतं. तर मित्रांनो बघू शकता, निजामपुरातून 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर इकडे एक फाटा फुटतो आपल्याला जायला, जिथे की घोटेवाडी एक गाव आहे आणि त्याच्याच पुढे उधळेकोंड, ही 2 गावं या रोडला जातात. तुम्ही इकडे फलक सुद्धा लावले, सूचना फलक तुम्ही बघू शकता. जवळपास इथून आता 2.5 किलोमीटर आहे वेदभूमीचं हे. आपण जाऊया आता. तर मित्रांनो बघू शकता, आपण आता एक 15 एक अर्धा तासातच आपण पोहोचतो उधळेकोंड गावात. माझ्या मागे बघू शकता, हा जो रोड आहे तो गावात जातो आणि इकडे फलक लावला आहे, म्हणजे आपल्याला इकडे जाऊन वेदभूमीकडे आपल्याला जाता येतं. आता आपण जाऊया, चला.
पावसामुळे सर्वत्र हिरवळ पसरली आहे आणि वातावरणात सर्वत्र एक प्रकारची शांतता आहे. गाव म्हणजे शेती आणि बळीराजाचा आधार, एक जीवनशैली, हिरवागार निसर्ग, आपुलकी आणि मातीशी जोडलेलं एक अतूट नातं.
बघू शकता मित्रांनो, गावाच्या बाहेरून रोड येतो इकडे जायला आपल्याला. फार्म हाऊस वगैरे आहे तिकडे मस्त. आणि पावसाळी मस्त वातावरण आहे, दोन्ही बाजूनी हिरवगार झालं आणि पायवाट आहे मस्त मातीची. तर मित्रांनो बघू शकता, गावातून 5-10 मिनिटांनी आपण या वेदभूमीजवळ पोहोचतो. माझ्या मागे बघू शकता इकडे गेट आहे. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो इकडचा निसर्ग आणि आजूबाजूचा वातावरण लय खूप छान आणि सुंदर वाटतं. तुम्ही मुंबईच्या गोंगाटातून 2 दिवस आपल्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत इथे येऊ शकता. राहायची वगैरे उत्तम सोय सुद्धा आहे.
हे ठिकाण निसर्गाच्या सान्निध्यात आहे. हिरवीगार झाडी, शुद्ध हवा आणि पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला एक वेगळीच शांतता देईल.
तर मित्रांनो बघू शकता, वेदभूमीच्या इथे आपल्याला RD sir भेटलेत आणि या वेदभूमीचं ते संपूर्ण आता आपल्याला माहिती सांगणार आहेत, जसं की काय काय करणार आणि ते काय तुम्हाला अनुभव आणि काय निसर्गाचा आनंद भेटणार आहे ते सर्व या वेदभूमीचं हे आता एक्सप्लेन करतील आपल्याला, पाहूया.
Hello, hi, good morning everyone. मी RD Sondkar. आपण वेदभूमीमध्ये आहोत. वेदभूमी हा जो लोकेशन आहे तो रायगड किल्ल्याच्या जवळचंच ठिकाण आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आता ऑलरेडी पाऊस असल्या कारणाने बऱ्यापैकी फॉग डोंगरांमध्ये अडकलेला आहे. तर समोर आपला मानगड किल्ला आहे, बाजूलाच कुंभे वॉटरफॉल आहे आणि मानगड किल्ल्याच्या पुढे रायगड किल्ला आहे. म्हणजे वेदभूमीच्या प्रोजेक्ट पासून, वेदभूमी आपल्या प्रॉपर्टी पासून रायगड किल्ला 30 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, मॅक्स पाऊण तासाच्या अंतरावरती, मीन्स 45 मिनिट्स. तर आपण वेदभूमीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही ऍक्टिव्हिटीज वगैरे आपण इथे ऑर्गनाईज करत असतो. जशा की मी RD म्हटलं तर वेदभूमीमधलं पूर्ण बिझनेस डेव्हलपमेंट हा पार्ट बघतो. तर मी स्वतः ॲडव्हेंचर कॉर्पोरेट ट्रेनर आहे. तर आपल्या वेदभूमीमध्ये एक weekend home project, tourism project आणि नर्सरी प्रोजेक्ट. तर आपल्याकडे वर्षातील 12ही महिने आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे इथे इव्हेंट्स आम्ही ऑर्गनाईज करत असतो. डिटॉक्सेशन इव्हेंट, त्यानंतर आता लेटेस्ट पावसामध्ये जो होतोय तो फायरफ्लाय मीन्स जुगनू, त्यानंतर राईस प्लांटेशन वगैरे, रानभाजी महोत्सव, असे वेगवेगळ्या प्रकारचे आमच्याकडे इव्हेंट्स होत असतात, स्टार गेझिंग वगैरे. तर तुम्ही सुद्धा जर वेदभूमीला भेट द्यायची असेल तर मुंबईपासून आपली वेदभूमी मॅक्स 2.5 तासाच्या अंतरावरती आहे आणि पुण्यापासून वेदभूमी 2 तासाच्या अंतरावरती आहे. तर आपल्या वेदभूमीमध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीचे रूम्स आहेत राहण्यासाठी. त्यामध्ये हा समोरचा आहे ट्री हाऊस, बाजूला आहे स्विस टेंट, प्री फॅब्रिक आणि जांबा कॉटेज. म्हणजे आपल्या वेदभूमीमध्ये मॅक्स 25 लोकांची व्यवस्था राहण्यासाठी आपण केलेली आहे. बरोबर, हा आमचा डायनिंग हॉल. या डायनिंग हॉलचं नाव आहे अंगत पंगत. आणि हा वेदभूमी जो आपला प्रोजेक्ट आहे हा प्युअर व्हेजिटेरियन प्रोजेक्ट आहे. इथे नॉनव्हेज, अल्कोहोल बिलकुल अलाव नाही. जर आपल्याला हेल्दी लाईफ जगायची असेल तर तुम्हाला वेदभूमी सारख्या ठिकाणी यावंच लागेल आणि राहावंच लागेल, तरच तुम्ही पुढचे 4 दिवस येणारे आहेत आपल्या लाईफमध्ये ते मस्तपैकी बी हॅपीमध्ये जगू शकता. इथे आपण कॅम्पिंगचा सेटअप करतो. कॅम्पिंगमध्ये आपल्याकडे अल्पाईन टेंट्स आहेत. अल्पाईन टेंट्स मॅक्स 12-15 टेंट सुद्धा आपण इथे तुम्ही लावू शकता. त्याबरोबर आउटडोअर ऍक्टिव्हिटी आपण तुम्हाला एक्सप्लेन केल्या. आपल्या इन हाऊसमध्ये खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी आहेत, जसं की आपल्याकडे समोर फिश पॉन्ड आहे, तर फिश फिडिंग करू शकता, काऊ फिडिंग करू शकता. समोर आपल्या इथे रिव्हर आहे. या समोरच्या रिव्हर म्हणजे जो आहे तो रिव्हरचा पार्ट, तिथे आपण रिव्हर बाथ म्हणजे फॉरेस्ट रिव्हर, तिथे एक आपण स्टीम, त्यानंतर वॉटरफॉल, अशा बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी आपण त्या रिव्हरवरती करू शकतो. तर ह्या झाल्या आपल्या नेचरमधल्या ऍक्टिव्हिटी. बर्ड वॉचिंगसाठी आपल्याकडे जबरदस्त ठिकाण आहे. खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत आपल्याकडे. तुम्ही कधीही कोणत्याही महिन्यामध्ये इथे आलात तर तुम्हाला बऱ्याचशा व्हरायटीचे पक्षी इथे बघायला मिळतील. बरोबर, तुम्हाला असं वाटतं की मला आउटडोअरला जायचंय, तर आउटडोअरला तुम्हाला जायचं असेल तर रिव्हर राफ्टिंग आहे आपल्या इथे, ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. इथे पॉटरीज आहे इंदापूरमध्ये, तसंच साने गुरुजी स्मारक लोणेरे म्हणून ठिकाण आहे, तिथेही जाऊ शकता. आपल्या प्रॉपर्टीपासून हे जे ठिकाण आहेत म्हणजे डेस्टिनेशन पॉईंट्स आहेत, हे एक्सप्लोअर करायचे असतील तर 15-20 किलोमीटरच्या अंतरावरती आहेत, मीन्स अर्धा ते पाऊण तासाच्या अंतरावरती आहेत. तर तुम्ही न विसरता आवर्जून वेदभूमीला भेट द्या आणि पूर्ण ऑर्गॅनिक फूड, पूर्ण आपलं सेंद्रिय आम्ही जे शेती करत आहोत त्याचं मस्तपैकी इथलं फूड, त्याचा स्वाद घ्या आणि इथे चांगला एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही तुमच्या मित्रांना, फॅमिलीला आणि कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जे कोण लोक असेल त्यांना सगळ्यांना एकत्र आणा इकडे आणि मस्तपैकी एन्जॉय करा. Thank you, good day.
इथे तुम्हाला आरामदायक वातावरण भेटेल, चविष्ट घरगुती महाराष्ट्रीयन जेवण, निसर्गरम्य परिसर, आराम आणि निवांतपणा, पक्षी निरीक्षण, ग्रामीण जीवन हे सर्व तुम्हाला एकाच ठिकाणी अनुभवता येईल.
एक नंबर आहे, तुम्ही नक्की विजिट करा.
जर तुम्ही निसर्गाच्या कुशीत शांतता, घरगुती जेवण आणि अस्सल ग्रामीण महाराष्ट्राचा अनुभव घेण्यासाठी ठिकाणाच्या शोधात असाल तर वेदभूमी तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो.
मित्रांनो, बघू शकता मी आता ट्री हाऊसवर आहे. खूप छान बांधलंय ना. चेतन आहे खाली, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप छान बांधले आणि वरून जो नजारा आहे तो बघा.
ही जागा आवडली असेल तर नक्की बघायला या.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही नक्की या प्लेसला व्हिजिट करा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका धमाकेदार व्हिडिओमध्ये आणि अनोख्या आणि वेगळ्या एका ठिकाणाला भेट देऊया लवकरच. धन्यवाद.